रोज या पुडीमधून एक चिमूटभर विष सासूबाईंच्या जेवणात मिसळायचे. थोड्या प्रमाणात असल्याने त्या लगेच मरणार नाही, पण हळूहळू आतून अशक्त होऊन पाच सहा महिन्यात मरतील. सगळ्यांना असं वाटेल की त्या नैसर्गिक मृत्यू येऊन मेल्या आहेत, पण तुला फार सावध राहायला लागेल, जेणेकरून तुझ्या पतीला संशय येऊ नये. त्यामुळे आत्तापासून सासूबाईंशी वाद घालायला नाही, तर त्यांची सेवा करायची. जर त्या तुला टोमणे मारतील तर शांत राहायचं, प्रत्युत्तर द्यायचं नाही. हे सर्व जमेल का तुला? आरतीने विचार केला. सहा महिन्यांचीच तर गोष्ट आहे, नंतर सुटका मिळेलच. तिने वडिलांचं ऐकलं आणि पुडी घेऊन सासरी गेली. सासरी जाताच आरतीने दुसऱ्या दिवशीपासून सासूबाईंच्या जेवणात एक चिमूटभर विष मिसळायला सुरुवात केली. त्याचसोबत तिने वर्तनही बदलले. आता ती सासूबाईंच्या टोमण्यांना हसत हसत ऐकत होती. रोज त्यांच्या पायांचे मालिश करत होती, त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवत होती आणि त्यांच्या प्रत्येक आज्ञेचे पालन करत होती. हळूहळू काही आठवड्यात सासूबाईंच्या स्वभावातही बदल होऊ लागला. सासूबाई आता आरतीच्या सेवाबुद्धीमुळे समाधान व्यक्त करू लागल्या. चौथ्या महिन्यांपर्यंत आरती आणि सासूबाईंच्या नातेसंबंधांमध्ये मोठा बदल झाला होता. सासूबाई ज्या पूर्वी आरतीला सतत टोचून बोलायच्या, आता तिची प्रशंसा करू लागल्या होत्या. त्या आता आरतीला आपली मुलगी मानू लागल्या होत्या आणि आरतीलाही सासूबाईंकडे पाहून आईची छबी दिसू लागली. सहावा महिना येताच आरतीने ठरवलं की तिला सासूबाईंचा जीव घ्यायचा नाही. ती पुन्हा एकदा वडिलांकडे गेली आणि म्हणाली, बाबा, मला त्या विषाचा परिणाम नष्ट करणारी औषधं द्या. मला आता माझ्या सासूबाईंचा जीव घ्यायचा नाहीये, त्या खूप चांगल्या. वडील हसले आणि म्हणाले, अगं कसलं विष, मी तुला पचनाचं चूर्ण दिलं होतं. मुलींना योग्य मार्ग दाखवणे हे आई वडिलांचं कर्तव्य आहे. अशा स्टोरीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.